श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण मेष राशीच्या व्यक्ती नक्की असतात तरी कशा, त्यांच्यातील gun dosh व त्यांचे कोणत्या राशीबरोबर जास्त जमते हे आपण जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलला अजून कोणी लाईक, शेअर व सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. ज्याप्रमाणे प्रत्येक माणसाचा जन्म, महिना आणि वर्षानुसार त्याचा स्वभाव आणि इतर वैशिष्ट्येही अवलंबून असतात, त्याच आधारावर त्यांचा स्वभावही आपल्याला सांगता येतो. मेष मेष राशीच्या व्यक्तींना स्वतःची प्रशंसा ऐकून घेण्यात खूपच आनंद होतो. जेव्हा त्यांच्या आवडत्या व्यक्ती त्यांच्यासाठी वेळ काढतात तेव्हा या व्यक्तींचा आनंद गगनात मावत नाही. या व्यक्ती अतिशय संवेदनशील असतात. दुसऱ्यांच्या भावना लवकर समजून घेतात, मात्र आपल्या भावना सांगताना त्यांना थोडा त्रासच होतो. इतरांना योग्य सल्ला देतात, मात्र जेव्हा स्वतःवर वेळ येते तेव्हा त्याच गोष्टीमध्ये त्या चुकतात. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे या व्यक्तींमध्ये नेतृत्व गुण असतात. त्यांच्यासाठी कर्क, तूळ आणि धनु या मित्र राशी असून मिथुन, सिंह आणि कन्या या शत्रू राशी आहेत. अग्नितत्वाची रास असल्याने यांना बऱ्याच गोष्टींची जाणीव आधीपासूनच होत असते आणि त्यामुळे त्याचप्रमाणे या राशींच्या व्यक्ती विचार करतात. यांच्यामध्ये चांगला आत्मविश्वास असतो. यांना मूर्ख बनवणे सहज सोपे नाही. समोरची व्यक्ती फसू शकते, मात्र या, या व्यक्ती फसत नाहीत. यांचे डोके नेहमी काही ना काही विचारात मग्नच असते. या व्यक्ती बऱ्याचदा सकारात्मक विचारही करतात. जोडीदार म्हणून मेष राशींच्या व्यक्ती या स्वतंत्र विचाराच्या असतात. या व्यक्ती प्रेमाच्या बाबतीत खूपच उत्साही असतात. तसंच आपल्या जोडीदारावर यांना हक्क गाजवायला आवडतो. तसंच यांना आपल्या आयुष्यात कोणीही लुडबुड केलेली आवडत नाही, मग अगदी कितीही जवळची व्यक्ती असू द्या. या राशीच्या व्यक्तींना साहस खूपच आवडतं, पण त्याचबरोबर मनाला शांतताही त्यांना तितकीच प्रिय असते. यांचे व्यक्तिमत्व हे त्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. तसंच या व्यक्ती अतिशय प्रेमळ आणि दयाळूही असतात. आपल्या आयुष्यात स्थिरता लाभणार नाही अशी त्यांना सतत काळजी वाटत असते आणि कोणत्याही नात्यातून आपण वेगळे तर होणार नाही ना याचीही त्यांना चिंता असते. तसंच कंटाळवाणे आयुष्य जगायला या व्यक्तींना आवडत नाही. तर यांचा स्वभाव अतिशय जिद्दी असून एखादी गोष्ट करायची ठरवली तर ती पूर्ण झाल्याशिवाय त्यांना समाधानच मिळत नाही. दुसऱ्यांकडून कोणतीही गोष्ट करून घेण्यात त्या व्यक्ती माहीर असतात. या व्यक्तींवर लोक डोळे बंद करून विश्वास ठेवतात.
मेष राशीच्या व्यक्ती या आकर्षक असतात. यांचे व्यक्तिमत्वही आकर्षक असल्यामुळे गर्दीतूनही या व्यक्ती आपला वेगवेगळे दाखवू शकतात. त्यांचा लूक आणि अंदा अंदावर अनेक लोक फिदा होतात. या राशीच्या लोक व्यक्ती खूपच उत्साही आणि उत्साहवर्धक असतात. यांच्यामध्ये खूपच ऊर्जा असते. मेष राशीचा ग्रह मंगळ असल्यामुळे यांचा शुभ दिवस मंगळवार मानण्यात येतो. मेष राशीच्या व्यक्ती ताकदीच्या बाबतीत सांगायचे झाले तर यांची ऊर्जा आणि उत्साह या दोन्ही त्यांना यश मिळवून देण्यासाठी मदत करतात. पण तर दुसऱ्या बाजूला या व्यक्ती बऱ्याचदा केवळ स्वतःच्या बाबतीत विचार करतात, जी यांची सर्वात मोठी कमतरता आहे आणि त्यामुळे बऱ्याच जणांना या व्यक्ती आवडतही नाहीत. या व्यक्ती आपले प्रत्येक काम हे अव्वल दर्जाचेच करतात. यांचा भाग्यशाली क्रमांक एक आहे. त्यामुळे कोणत्याही शुभ कामाला जाण्यासाठी तुम्ही एक क्रमांकाला सहसा प्राधान्य द्यावे. या व्यक्तींसाठी परफेक्ट मॅच म्हणजे धनुराशीची व्यक्ती, कारण यांच्या बऱ्याच गोष्टी आणि स्वभाव हा सारखाच असतो. दोघांचा दृष्टिकोनही सारखाच असतो. दोघेही बऱ्याच प्रमाणात फटकळ आणि एकमेकांसारखेच असतात. दोघेही सामाजिक कार्यातही एकत्र काम करू शकतात. तसंच यांच्यामध्ये प्रेमापेक्षाही मैत्री अधिक असते, त्यामुळे भांडण जास्त होत नाही. आपल्या आयुष्यात दोघेही मजा मस्ती करतात. अशा प्रकारे आज आपण मेष राशीच्या लोकांचे व्यक्तींचे स्वभाव, परत त्या व्यक्तींचे कोणाबरोबर पटते हे सर्व आज आपण जाणून घेतले. हा माझा विच संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. श्री स्वामी समर्थ.